नमस्कार मंडळी, तुम्ही पाहता तुमचं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि सर्वदर्शनचा मी होस्ट कमलाकर सावंत. दररोजच्या प्रमाणे छोटीशी विनंती, अद्यापर्यंत आपण जर Sarvdarshan चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर निश्चितपणे हा एपिसोड संपल्यानंतर सबस्क्राईब करा. येणाऱ्या सगळ्या व्हिडिओंना पाहत राहा, चांगल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मंडळी, अनेकदा वेगवेगळ्या प्रश्नावर आपण चर्चा करत असतो. एका दर्शक श्रोत्याने आपल्याला प्रश्न विचारला होता, हा सोनेरी नियम कुठले आणि त्याबद्दल काही सविस्तर सांगता येईल का? चला, हरकत नाही, खूप छान प्रश्न आहे. आम्ही प्रश्नकर्त्याचं अभिनंदन करू आणि आता आपल्या उत्तराला सुरुवात करूया. पहिला आहे, जीवनातले 10 सोनेरी नियमापैकी पहिला सोनेरी नियम आहे, कधीही आरोग्याला कमी लेखू नका. जग जिंकलात तरी शरीर मन थकलं असेल त्या यशाचा आनंद तुम्हाला घेता येणार नाही. म्हणून शरीर तंदुरुस्त, मन शांत राहणं हे प्रत्येक नवीन स्वप्नाची पायाभरणी करण्यासारखं आहे. म्हणून आरोग्याला कधीही कमी लेखू नका. दुसरा सुवर्ण नियम आहे, टॉक्सिक लोकांपासून दूर ठेवा. चुकीच्या लोकांसोबत राहिल्यास तुमची ऊर्जा, तुमचा आत्मविश्वास आणि पुढे जाण्याची इच्छाशक्ती हळूहळू कमी होते. योग्य लोक तुमची ताकद बनवतात. म्हणूनच टॉक्सिक लोकांपासून अंतर ठेवा, हा दुसरा सुवर्ण नियम आहे. तिसरा सुवर्ण नियम आहे, वस्तूवर नव्हे तर अनुभवावर गुंतवणूक करा. गाडी, फोन, घड्याळ हे बदलत असतात, पण प्रवासात मिळालेली शिकवण, आठवणी, दृष्टिकोन हे आयुष्य घडवतात, कायम तुमच्यासोबत राहतात. म्हणूनच वस्तूंवर नव्हे तर अनुभवावर गुंतवणूक करा. त्यानंतर ध्येयापेक्षा प्रवासावर प्रेम करा. बऱ्याचदा असे मंडळी म्हणत असतात की मी या ठिकाणातून हे करायचं ठरवलं आहे, तिथून ते करणार आहे, पण त्याहीपेक्षा तुमचं ध्येय काय आहे? यशाचा आनंद अंतिम क्षणी नसतो, तो दररोजच्या प्रयत्नामध्ये, शिकण्यात आणि वाढवण्यात असतो. वाटेतल्या छोट्या विजयाचा आनंदसुद्धा घ्या. मंडळी, यानंतरचा सुवर्ण नियम आहे, तुमची कॉलिंग शोधा. बघा, काम आवडीचं असेल तर ते आपण मनापासून करतो, तेव्हा थकवा येत नाही. असे काम जेव्हा कराल तेव्हा लक्षात ठेवा, त्यात तुम्ही चांगली प्रगती करू शकता. यापुढचा नियम आहे, परिपूर्णतेची वाट पाहू नका. सुरुवात न केल्याने जास्त नुकसान होत नाही. परिपूर्णता ही कृतीनंतर येते. काही गोष्टी अपूर्ण करण्यातही शिकण्याची पहिली पायरी असते. त्यामुळं कशाचीही वाट पाहू नका, विशेषतः परिपूर्णतेची वाट पाहू नका. त्यानंतर शिकत राहा, कुतूहल जिवंत ठेवा. बघा, सातवा सुवर्ण नियम आहे, शिकत राहा, कुतूहल जिवंत ठेवा. आयुष्यात पुढे जाणारे लोक नेहमी नवीन नवीन शिकत असतात. ज्ञानासारखी दुसरी गुंतवणूक नाही. ते कोणत्याही परिस्थितीत परतावाच देत असतात. त्यामुळे शिकत राहा. त्यासोबत आठवा सुवर्ण नियम आहे, 5 सेकंदाचा नियम वापरा. जास्त विचार केला की मेंदू कारण शोधतो आणि आपण आपलं पाऊल टाकण्यापूर्वीच थांबतो. कृती हीच आत्मविश्वासाची जननी असते. त्यामुळं 5 सेकंदात काम सुरू करा, जास्त वेळ थांबू नका. नववा नियम आहे, नाही म्हणायला शिका.
जीवनात गोंधळ वाढवणाऱ्या गोष्टींना नकार दिल्याशिवाय चांगल्या गोष्टीवर फोकस राहत नाही आणि म्हणूनच जे तुमच्या ध्येयाशी जुळत नाही त्याला नक्की नाही म्हणा. त्या सवयी निव्वळ वेळखाऊ असतात, म्हणूनच नाही म्हणायला शिका. आणि 10वा सुवर्ण नियम आहे, जे खरंच हवं आहे ते तयार करा. जे खरंच हवं आहे ते तयार करा. जगात यशस्वी होणारे लोक जे आहेत ते इतरांच्या समस्येचं समाधान बनतात. कल्पना नाही, मूल्य निर्माण केलं तर यश तुमच्या मागे पळतं. बघा, जगात यशस्वी होणारे तेच असतात जे इतरांच्या समस्येचं समाधान बनतात. कल्पना नाही, मूल्य निर्माण केलं तर यश तुमच्या मागं पळतं. हे सगळे 10 सुवर्ण नियम तुम्हाला जीवनात मोठ्या स्वरूपामध्ये तुमचं आयुष्य बदलण्यासाठी मदत करू शकतात. मंडळी, आजचा एपिसोड या ठिकाणी थांबतो आहे. तुम्हाला हे 10 सुवर्ण नियम कसे वाटले बघा आणि ते आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला परत एकदा हे चॅनल आवडलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि उद्याचा प्रश्न बघा, एखाद्या गावात कायम तंटामुक्ती राहण्यासाठी काय करावं? बघा अजून एकदा, एखाद्या गावात कुठलीच भांडणं होऊ नयेत, छोटंसं गाव आहे तर तिथे काय काय करता येईल हा आजचा प्रश्न आहे. चला तर मंडळी, मी रजा घेतोय. तुमचा होस्ट कमलाकर सावंत. परत एकदा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये आणि ज्याचं नाव आहे Sarvdarshan यूट्यूब चॅनल. धन्यवाद.